रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
काय चाललंय महाराजांचं?
आनंदात.
आता आपला एक व्हिडिओ व्हायरल झालाय महाराज.
हो ना, हो ना, झालं ते माझं बोलणं झालं आपल्या माऊलीशी. मी तो जो व्हिडिओ आहे तो बंकट स्वामींच्या आपलं बीडचा आश्रम नाही का, तिथल्या कीर्तनातला आहे.
जी. हो, आपल्या लक्ष्मण महाराजांच्या तिकडे गेला होतात का?
Yes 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 yes. तिथं लक्ष्मण महाराज नाही, आपले बीडचं संस्थान नाही का,
बर. हा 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 हा.
बंकट स्वामींचं संस्थान.
लक्ष्मण महाराज मेंगडे काहीतरी आहेत ना तिथं?
आता त्या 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 महात्म्याचं नाव काय मला माहित नाही, पण मला तारीख दिली होती श्रीहरी महाराजांनी, आपले बीडचे दत्तधामचे नाहीत का त्यांनी.
जी. हा हा हा.
<clears throat> हां, तर त्या ह्याच्यामध्ये ते छोटीशीच क्लिप त्यांनी व्हायरल केलेली आहे, पूर्ण नाही आहे कीर्तन ते, त्यामुळं
नाही, पण ते प्रमाण ऐका, स्वतः तुकोबाराय बोलतात काय, उदकी राखिले कागद चुकविला जनवाद, तुका म्हणे ब्रीद साच केले आपुले.
हां हां
एक हे स्वतः तुकोबाराय सांगतात की हे अभंग रक्षण झालंय.
हां. <clears throat>
एक तुकोबारायचा झाला विषय. तुकोबाराय पुढे बोलतात की दुसऱ्या अभंगामध्ये वाटीलाशी दोही ठाई, काय वाटीलाशी दोही ठाई मजपासी आणि डोही. म्हणजे तुकोबाराय देवाला बोलतात की बाबा माझ्याकडेही लक्ष आणि त्या कागदाकडेही लक्ष, असं तुकोबारायांचा अर्थ तुम्हाला हे अभंगाचं मान्य आहे का?
ऐका ना, तेच सांगतोय मी तुम्हाला की मी ज्ञानोबरायांच्या प्रमाणाचा अर्थ लावून मी अर्थ काय सांगितला की वैकुंठ म्हणजे वै म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. जिथं दुःखाचा लवलेशही नाही अशा अवस्थेला, परमानंद अवस्थेला वैकुंठ अवस्था म्हणतात. आणि तुकाराम महाराज हे
देह ठेवला तुम्ही असं बोललायत ना त्याच्यामध्ये, देह ठेवलाय, जड देह ठेवला असं तुम्ही बोललात त्याच्यात.
देह जड देह ठेवला, मग तेच म्हणून म्हणतोय माऊली, काय झाले की शॉर्ट फिल्म क्लिप असल्यामुळं पूर्ण अर्थ कळेना. आता एखादी आध्यात्मिक गोष्ट मांडायची म्हटलं तर त्याला विस्तृतपणे मांडावं लागतं, एका शॉर्टकटमध्ये ते होणारी गोष्ट नाही आहे.
नाही, त्याला प्रमाण काय आहे म्हणजे तुम्ही जे बोललात त्या गोष्ट विज्ञानवादी.
ऐका <clears throat> तेच की
आता कसं आहे माहितीये का, नास्तिकवादी लोकांनी बोलल्यासारखं बोललेत तेव्हा तुम्ही त्याच्यात.
नाही ना, ऐका ना, नास्तिकवादी नाही आहे, फक्त तेच सांगतो तुम्हाला मी.
आणि तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून महाराष्ट्रभर नाव आहे तुमचं, असं नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मी तेच सांगतोय तुम्हाला, मी शब्दाला प्रामाण्य धरून, लक्षात आलं का, मी अवस्था सांगितली, समाजावस्था देखील सांगितली. ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती विज्ञान समाज संजीवन हरिपाठ. ज्ञानेश्वर महाराजांचं प्रमाण असं आहे, प्रमाण म्हणजे वचन, की निवृत्तीदादांच्या अनुग्रहाच्या माध्यमानं माझ्या आयुष्यामध्ये संजीवन समाधीची अवस्था प्राप्त झाली. संजीवन समाधीची अवस्था म्हणजे अखंड समाधी रूप. आता समाधी या शब्दाचा अर्थही तसाच आहे.
हे वैकुंठाचा विषय सांगतोय मी तुम्हाला, समाधीचं बोलत नाही.
समाधी म्हणजे ऐका नाही, समाधी वैकुंठ मोक्ष, मग तेच त्या कीर्तनामध्ये समाधी वैकुंठ मोक्ष परमधाम निजधाम परमानंद परमोच्च आनंद.
फक्त तुम्हाला मला एवढंच विचारायचं की वैकुंठाला तुकोबाराय गेले हे मान्य आहे का नाही तुम्हाला?
जे ऐका, हा तुकोबरा देहासहित वैकुंठाला गेले मला मान्य आहे, पण त्याचा अर्थ असा लक्षात आला का की त्याचा अर्थ मी काय सांगतोय की तुकोबारायांचा देहच वैकुंठमय झालेला होता का? वैकुंठ शब्दाचा अर्थच वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख हा संस्कृत शब्द आहे.
कुठं आहे असं त्याचा अर्थ
आहे ना संस्कृतमध्ये, कुंठ म्हणजे दुःख आणि वय म्हणजे नाही.
कुठं श्लोक कुठं आहे त्याचा?
श्लोक नाही आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या
संस्कृतमध्ये आहे बोललेत ना ते.
नाही, त्याचा संस्कृत अर्थ आहे तो वैकुंठ. कुंठ म्हणजे
मराठीमध्ये लिहिले ज्ञानोबारायांनी, त्याचा अर्थ संस्कृतमध्ये असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, ऐका जरा, ते ज्ञानेश्वर महाराजांचे जे हे आहे ना, काय म्हणतो त्याला आपण, अभंगगाथा, त्या अभंगगाथेच्या प्रस्तावनेमध्येच ते लिहिलेलं आहे. आणि ऐका जरा,
ऐकतो ऐकतो ऐकतो, मी बोलत नाही, तुमचंच ऐकतोय.
गैरसमज करून घेऊ नका. आणि अनुग्रहाच्या माध्यमातून जो सद्गुरूच्या कृपेनं पुढं सांगितलेला आहे तोच मी अर्थ पुढे सांगितलेला आहे. आणि सिद्धांना हा अर्थ माहीत आहे. आपण शब्दशः जर अर्थ काढायला गेलो तर
नाही, मला एक सांगा, फक्त देहाला वैकुंठ म्हणतात किंवा वैकुंठच देह झाला असं एक तुम्ही काहीतरी संस्कृतमध्ये शब्द आहे, श्लोक कुठं आहे ते मला ते सांगा.
श्लोक नाही, वैकुंठ शब्दाचा अर्थ मी तुम्हाला हुडकून देऊ शकतो. आता इतकं वाचन करतोय, आता नेमकं कुठं वाचलंय आणि ते कळणार नाही. दुसरी गोष्ट
नाही, असं म्हणून थोडी चालणार आहे, असं नाही ना.
नाही, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
करेक्टच सांगावं लागेल. आपण जबाबदार आहेत, 10-20 हजार समाज असतो आपल्या पुढे.
येस येस येस, बरोबर. ऐका जरा, ते झालं माझ्या लक्षात आले एकंदरीत. हे जाणीवपूर्वक कोणीतरी केलं असावं, कारण मी एवढे चुकीचं बोलूच शकत नाही. तुकोबारायांची तर अजिबात नाही, ही माझे प्राण आहेत ही माणसं. आणि त्यामुळं
आणि प्राण आहे तर असं बोलणं म्हणजे ते सध्या म्हणजे प्रचंड, मला एवढे फोन आले सध्या स्थितीला, मी म्हणलं मी बोलतो महाराजांशी, काय अडचण आहे?
नाही, हरकत नाही, हरकत नाही, बोला, बोलणं झालं पाहिजे.
आणि निळोबाराय आता तुकोबारायचे तर अभंग सांगितलेच मी तुम्हाला प्रमाण. निळोबाराय सुद्धा काय सांगतात, प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलीच्या काला माझे अद्भुत वर्तिले, पुन्हा सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो शरणाव स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभेर, पुन्हा काय जळी तिले कागद, काय कोरडे कागद असते, तर पुढे तिसरं चरण आहे त्याच्यामध्ये निळोबारायांच्या अभंगामध्ये. मग हे प्रमाणाला साईट देऊन तुम्ही एकदम विज्ञानवाद मानला म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट विचारतोय, बुवा हे असं का?
अवस्था, मी अवस्था सांगितली आणि वैकुंठ
अवस्था सांगितली नाही, तुम्ही जडदेह ठेवला असं त्याच्यात स्पष्ट बोललेला त्या व्हिडिओमध्ये.
ना, जड देह ठेवला नाही बोललो मी.
अहो मी पाठवतो तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर असेल त्याच्यात बोलले तुम्ही. मी पूर्ण 4 वेळेस ऐकल्यानंतर मी तुम्हाला फोन केलाय बुवा आपण बोलत असताना थोडं विचार.
ऐका ना बाबा, बाबा ऐका ना, ते किती वेळाची क्लिप आहे ते मला जर कळलं तर बरं होईल. काय झाले मलाही माहित नाही.
1 मिनिट 5 सेकंदाची एक आहे, 1 मिनिट 35 सेकंदाची एक आहे.
हा, तर अडचण काय आहे,
अभंगाच्या बाबतीत बोललेले काय काहीतरी 1 मिनिटाचे आहे आणि ते वैकुंठाच्या बाबतीत बोललेले 1 मिनिट 35 मिनिटाचे.
येस येस येस, हा मग तेच सांगतोय मी. तुकाराम महाराजांनी एकूण अभंग लिहिले किती? 4 कोटी 1 लक्षाचा, 12 अभंगामध्ये त्यांनी तुकोबारायांनीच लिहिलेले आहेत. 4 कोटी 1 लक्षाचा शेवट 34 सहस्र स्पष्ट सांगितलेले.
सांगितलेले तुका कथुनिया गेला, 12 अभंगाला सोडू नका. हा 12 अभंगातला हा विषय आहे. आणि तुकाराम महाराजांनी
आता पुन्हा आता तुम्ही तुमच्या मागं बंकट स्वामी महाराजांचा फोटो आहे. मला आश्चर्याचा धक्का बसला बाबा, एवढ्या मोठ्या व्यासपीठावर हिने असलं विधान करत आहेत म्हणजे हे काही मला शोभणारी गोष्ट नाही.
हो ना, नाही अहो तेच तेच सांगतो मी. हे ह्या संत
आणि तुम्ही बसलात पुढे, खुर्ची टाकून बसलेले आहेत, म्हणलं एवढं काय एवढं संस्थाचं कीर्तन आहे असं काय?
ऐक नाही बाबा ऐका की, ऐका की बाबा ऐका की, ही संत
जी जी. नाही नाही नाही, बसल्याच्या बाबतीत जे प्रमाण आहेत ना, बसून कीर्तन केलं नाही पाहिजे, देव उभा असतो, संत भार पंढरीत कीर्तनाचा गज, ते असे देव उभा, हे प्रमाण आहेत.
<clears throat> माझं हो बरोबर आहे.
निजल्याने गाता उभा पांडुरंग, पुन्हा काय माझे भक्त गाते जिथे नारदा उभा मी तिथे, हे प्रमाण लावायचे कुठे?
ऐक ऐका ऐका ऐका, बरोबर आहे, बरोबर. 2 मिनिटं ऐकाल का माझं? काय झालंय, मी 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 नाचूनच कीर्तन करत होतो.
ऐकतोय ऐकत, आता मला बोलायला लागेल ना मध्ये. हा.
तुम्हाला माहिती आहे का, माझे व्हिडिओ कितीतरी जवळजवळ मिलियनच्या वरती नाचून कीर्तनाचे व्हिडिओ आहेत, लक्षात आलं का? आणि मला कोरोना झाला आणि माझं त्या साईड इफेक्टमुळं मला ब्लॉकेजेस झाले आणि माझं बायपास झाले माऊली. तुम्हाला सांगतो, माझं बायपास झाले आणि अक्षरशः तुमच्यावर बोलताना तर मला तोंडाला कोरड पडलेले आहे. आणि माझ्याकडनं अशा कधी चुका होत नाहीत.
बरं.
आणि माझे बायपास झाल्यापासून मला ते बसून कीर्तन मी इतकं नाचतो बरं का.
नाही पण ही अशोभनीय चूक झाली आहे बघा देवा तुमच्याकडे.
अहो नाही हो माऊली, तुम्ही ऐक, मी काय म्हणतो ऐका ना. ह्या तुम्ही विचारवंतांनी, तुम्ही जाणत्यांनी हा सगळं सगळं टोटल कीर्तन ऐकलं पाहिजे. म्हणजे काय झाले जाफर बघा, मी प्रांजळपणे
आता त्याच्यात जी बोललाय, जी काही व्हिडिओ माझ्याकडे आहेत, आता पूर्ण काय म्हणजे ऐकलं नाही तुमचं काय कीर्तन ते, ऐका ना पूर्ण, त्याच्या जे 2 मिनिटाचे 2.5 मिनिटाचे व्हिडिओ आले त्याच्यामध्ये सरळ सरळ तुम्ही चुकीचं ठरलंय.
हा तेच सांगतोय, पूर्ण ऐका बघा. आता काय करू, मला तेच सांगतोय तुम्हाला मी. ह्याच्या आधी सुद्धा एक मी प्रांजळपणे सांगायला गेलो की बाबा
पुन्हा तुम्ही इथं गोकुळाष्टमीला काहीतरी इथं पानगावला आला होतात लातूरला, बरोबर आहे?
लातूरला
लातूर पशी पानगाव गाव आहे, पानगाव लातूरच्या जवळ.
हा
तुम्ही गोकुळाष्टमी म्हणजे उपवास धरत नाहीत, जेवण केले त्या दिवशी तिथं.
नाही हो नाही, तुम्हाला कोण सांगितलं?
तिथले लोक वारकरी मला फोन केले आता.
कमाल झाले, कमाल झाले. नाही काय तरी बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का आता?
घेऊ का त्यांना कॉन्फरन्स घेऊ का त्या तिथल्या वारकऱ्यांना घेऊ का कॉन्फरन्स?
अहो 2 मिनिटं ऐकाल का, ऐकाल का माझं? मी त्यांना काय
तुम्ही चपाती भाजी भाकरी बनवा म्हणलात तिथं लोकांना.
ऐका नाही, 2 मिनिटं ऐका जरा. मी त्यांना म्हटलं फळं द्या मला, कारण मी ती जे फराळाचं आहे.
मी कॉन्फरन्स, मला वाद घालायचा नाही तुमच्याशी, मी तुम्हाला काय म्हणतो ऐका ना, मी कॉन्फरन्स घेऊ का त्यांना आपण बोलण्यापेक्षा?
ऐक नका. अहो मी काय म्हणतो, म्हणजे काय आउटपुट काय मिळणार आहे त्यातनं?
नाही आउटपुट नाही, पण आपण जबाबदार, आपण आपले नियम सेवा केली पाहिजे ना.
आउटपुट काय मिळणार आहे? आउटपुट काय
आउटपुट म्हणजे असं का बोलताय?
2 मिनिटं तेच म्हणतोय मी जरा. आता तुम्ही थोडंसं संयम ठेवा, लक्षात आलं? मी संयमानं बरं <clears throat> मी नाही हो, <laughs> अजिबात नाही.
मी तुम्हाला काय शिव्या बिव्या दिल्या काय? आता संयमानं बोलतोय, तुम्ही मला संयम ठेवा म्हणताय.
मी तेच सांगतो तुम्हाला.
मी किशोर शिवणीकर बोलायलोय.
हो माऊली, हो हो माऊली, लक्षात आलं. असू दे, ती हरकत नाही. माझी भूमिका एक आहे, लक्षात आलं का, की अध्यात्माला धरून आपण ज्यावेळेला वाटचाल करतो त्यावेळेला अध्यात्माचे प्रश्न उकल होत असतात. तुम्ही ते पूर्ण कीर्तन ऐकलं का नाही, हे तुमच्या लक्षात येईल सगळं. मी आत्ता त्यांना
पूर्णच जाऊ दे खड्ड्यात तिकडं, पण हे 2-2.5 मिनिटाचं तुम्ही चुकीचं बोलले हे 100% करेक्ट आहे.
अहो ऐका की, मी तेच सांगतो तुम्हाला, मी चुकीचं बोललेलो नाहीये, तेच म्हणतोय.
आणि अजून बी मान्य करणार गेलेत तुम्ही.
चोको मी काय मला
असलं डोकं माझं संतापलंय ना बाबा, या माणसाला काय कळ, कुठून असे दुर्बुद्धी सुचली असं वाटलं मला, असं डोक्यावर पडले आणि फार बोलले असं मला वाटलं.
नाही नाही, असं नाही, असं गैरसमज करून ऐका जरा. जर जर काय तसं तेवढीच क्लिप जर व्हायरल झाली असेल आणि काय दोष
तुम्ही लाईव्ह येऊन काय आहे ते सांगा, तिथं त्याचा विस्तार सांगून टाका, लय ते व्हायरल व्हायला लागले.
काय मला काहीच माहीत नाही, तर मी अजून तो व्हिडिओ सुद्धा बघितलेला नाही.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो, तुम्ही त्याच्यावरती काय बाईट देताय ते बघा, द्या लवकर.
ते मग व्हॉट्सअपला एक काम करा की ती जी क्लिप आहे ना ती कुठं आलेली आहे मला जरा सेंड करता का?
तुमचा नंबर कोणता व्हॉट्सअपचा?
हा नंबर आहे हा.
मी तुम्हाला लगेच पाठवतो, तुम्ही पटकन म्हणजे हे पसरण्याच्या अगोदर काय आहे ते त्याचं खुलासे देऊन टाका, मोकळं करा.
बरं बरं, ठीक आहे माऊली, द्या पाठवून मला, बोलतो मी.
हो हो, पण हे प्रमाणाला एकदम दुजोरा देऊन तुम्ही बोलले ते समजा गोष्टी.
जी बरं, मग काय बोललो ते जर बोलून घेतो, मग समजा तसं काय जर असेल वादग्रस्त तर मी क्षमा मागतो.
आम्ही का सांगायला तुम्हाला आता वैकुंठाला गेले ध्येय ठेवला हे तुम्ही बोलला, पुन्हा म्हणताय कागद म्हणजे तुकोबारायांच्या अभंगवरी तर तरंगलेच नाहीत, हे कोण्या हे चमत्कार वगैरे असले झालेच नाहीत, हे पोटभरूचे धंदे आहेत असं काय तर तुम्ही बोलले त्याच्यात. आता हे तुम्हीच एका कीर्तनाचे 50-50 हजार घेता, हे तुमचे धंदे आहेत ना पोट भरायचे.
नाही नाही, पोटभर बरं बरं, असू द्या माऊली, तसं गैरसमज करून घेऊ नका. अजून अजून मी सांगतोय, जर झाली असेल चूक तर मी चूक मान्य करायला तयार आहे. चला, काय हरकत नाही.
हा मग असं बोला, तुम्ही काय म्हणताय मी बोललोच नाही बोललोच नाही म्हणजे हे काय पद्धत आहे?
चला चूक असू द्या, चला चला, चूक मान्य करतो मी, लक्षात आलं का?
हा.